मराठी टेलिव्हिजनवरील सोज्वळ आणि निरागस अशी ओळख असणारी अभिनेत्री म्हणजेच मृणाल दुसानिस. अस्सल सासर सुरेखबाई, माझी या प्रियाला प्रीत कळेना, सुखाच्या सरींनी हे मन बावरे अशा अनेक मालिकांमधनं तिने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. पण लग्नानंतर मृणाल ही आपल्या पतीसह अमेरिकेला स्थायिक झाली होती. त्यामुळे काही काळासाठी तिने ऍक्टिंगमधनं ब्रेक घेतला होता. पण आता मृणाल भारतात परत आली असून स्टार प्रवाहावरील एका नव्या मालिकेतून ती छोट्या पडद्यावर पुनरागमन करते. तिच्या या कमबॅकची चर्चा चाहत्यांमध्ये जोरात सुरू आहे. स्टार प्रवाहावर दाखवणाऱ्या या नव्या मालिकेचं नाव लग्नानंतर होईलच प्रेम असं असेल ही बातमी समोर आली आहे. मृणालचे चाहते तिच्या कमबॅकची आतुरतेने वाट बघत आहेत. अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा मृणालला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी तिच्या चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर मृणालला पुन्हा एकदा एका नव्या कॅरेक्टर सोबत आणि एका नव्या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.